कुस्ती झाली तर 1151 51 रुपये. चारी पलावरती 1151 51 रुपये. 1201 1 रुपये, 1251 51 रुपये. जोड 1501 1 रुपया. कुस्ती झाली तर 1500च्या वरती येणार नाही. बघा आले पैलवान. 1501 1 रुपया लावा, जोडत असेल लावून द्या. 12 इनाम नाही भेटणार. 1501 1 रुपया. फिर जरा कुस्त्या झाल्या, नामांकित कुस्त्या आखाड्यात चालू आहे, पब्लिकला पाहू द्या. विन्हा विरुद्ध पाटण. लय वेळ झाला कुस्तीला, एवढ्या वेळात कुस्ती व्हायला लागत होती. 4001 रुपया इनामाची कुस्ती आहे. आखाड्यात चाललेली कुस्ती विऱ्हाम विरुद्ध पाटण. जोड 1001 1 रुपया, 1001 रुपया, 1501 रुपया. धरलेल्या पणावरती 1501 रुपया. जोड जोड 1501 रुपया. 1651 रुपये, 1701 रुपया. जोड धरलेल्या पणावर 2001 रुपया धरलेल्या पणावरती. वा, धरलेल्या पणावरती 2001 रुपया. विठ्ठल महाराज यांनी धरलेल्या पणावरती 2001 रुपया. 2100 रुपये. गोटवडी विरुद्ध हदीद. हो द्या. एक घड्याळ आहे, गुंतीवरची घड्याळ आहे. चला हो द्या. जोड विठ्ठलनी धरल्या पणावरती.